तेलंगणा राज्यातील आदीलाबादमध्ये नांदेडच्या तीन भावांचा नदीत बुडून मृत्यू. मोलमजुरीचे काम करण्यासाठी तेलंगणा राज्यातील आदिलाबाद येथे गेलेल्या तिघा भावांचा नदीत बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. हे तिघेही भाऊ नांदेड शहरातील नवी आबादी परिसरातील होते. विजय नागलवाड, आकाश नागलवाड, अक्षय नागलवाड असे या मृत्यू झालेल्या भावांची नावे आहेत. हे तिघे जण आदिलाबाद जिल्ह्यातील नागापूर येथे कामासाठी गेले होते. कामाला सुट्टी असल्याने हे तिघे जण पोचरा नदीत मासे पकडण्यासाठी गेले होते. नदीतील पाण्याचा अंदाज न आल्याने हे तिघे भाऊ एकमेकांना वाचवण्यात पाण्यात बुडाले. या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने नांदेडच्या नवी आबादी परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.